नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दर काय पाहायला मिळतील हे आपण पाहणार आहोत.
ये तुम्हारा है क्या सेठ?
आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजचे रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना शेतमालात होणारे बदल रोजचे रोज पाहायला मिळतील. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गावरान कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गावरान कांद्यासाठी दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये तेजीमध्ये पाहायला मिळतात. तर अळीव कांद्यासाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अळीव कांद्याचे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर नवीन कांदा जो आहे तो आळीव कांद्यासाठी कोंब आलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर जास्त दिवस न टिकणारा कांदा असल्यामुळे या कांद्यासाठी मागणी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी मागणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते लहान साईजमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांदा पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, कोंब आलेले कांदे या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर कांद्यांचे दर जे आहे ते क्वालिटीनुसार वेगवेगळे पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.